नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. आमच्या हक्काच्या जमिनी परत करा, संपादित जमिनींचा लिलाव कराल तर शेतकरी रस्त्यावर उतरेल. आवळी दुमालाचे माजी सरपंच पंढरीनाथ पा जमधडे यांचा सरकारला इशारा. वैतरणा दगडी धरणासाठी संपादित मात्र वापराअभावी पडून असलेल्या अतिरिक्त जमिनींचा लिलाव होणार असल्याची चर्चा सुरू असून यामुळे आवळीसह परिसरातील बाधित तब्बल वीस ते बावीस गावामधील शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून प्रकल्प बाधित हवालदिल झालेले आहेत. या जमिनी आमच्या हक्काच्या असून आम्ही त्यांचा लिलाव होऊ देणार नाही. शासन दरबारी तसे प्रयत्न झाल्यास ते हाणून पाडू. प्रसंगी शेतकरी रस्त्यावर उतरतील असा खणखणीत इशारा आवळी दुमालाचे माजी सरपंच तथा शेतकरी नेते पंढरीनाथ पा जमधडे यांनी दिला आहे. एकोणीसशे बहात्तर साली वैतरणा दगडी धरणाचे काम झाले. या धरणाच्या कामासाठी माती व दगड आदी साहित्यासाठी धरण लाभ क्षेत्राव्यतिरिक्त तब्बल एक हजार आठशे पन्नास हेक्टरचे क्षेत्र पाटबंधारे विभागाच्या वतीनं संपादित करण्यात आलं होतं. सदरचे काम पूर्ण झाल्यानंतर वापराअभावी पडून असलेल्या अतिरिक्त जमिनी या मूळ मालक वा त्यांचे वारसदार यांना परत करावेत असा आदेश असतानाही महसूल विभागाने पन्नास वर्ष उलटल्यानंतरही अद्यापही या जमिनी मूळ मालकांना परत दिलेल्या नाहीत. या धरणाच्या माध्यमातून विस्थापित झालेल्याचे पुरेसे पुनर्वसनही झालेले नाही. रोजगार देण्याचे आश्वासनही फोल ठरलं आहे. आज या प्रकल्प बाधितांची चौथी पिढी उलटूनही समस्या सुटलेली नाही. प्रकल्प बाधितांचा जगण्याचा प्रश्न तर सरकारने केलाच नाही. याउलट याच दगडी धरणाला लगत मुकणे धरण बांधून प्रकल्प बाधितांच्या संख्येत भर घालणारा अन्याय सरकारने केला आहे. आज या अतिरिक्त जमिनींच्या आधारावर वैतरणा प्रकल्प बाधितांची गावे, वाडी, वस्त्या वसलेल्या आहेत व अतिरिक्त संपादित जमिनीवरच उदरनिर्वाह सुरू आहे. दरम्यान आदिवासी बांधवांच्या या जमिनीवर धनदांडग्यांचा डोळा असून शासनाची मालकी असलेले या जमिनींचा लिलाव करून त्या लाटण्याचे उद्योग भूमाफियांच्या संगनमताने सुरू असून येथील गोरगरीब आदिवासी सामान्य जनतेला देशोधडीला लावण्याचं कारस्थान सुरू असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. आमदार साहेबांनी लक्ष घालावं. इगतपुरी तालुका हा तेरा धरणांसह विविध प्रकल्पांचा तालुका आहे. या प्रकल्पामुळे येथील आदिवासी व सामान्य शेतकरी देशोधडीला लागला आहे. संपादित मात्र विनावापर पडून असलेल्या जमिनींच्या सहाय्याने प्रकल्प बाधित कसाबसा तग धरून आहे. आमदार हिरामण खोसकर यांनी मागील कार्यकाळात या जमिनी परत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी करावी अशी मागणी शेतकरी नेते पंढरीनाथ पा जमधडे यांनी केली आहे.